आणि आता एक सविस्तर बातमी पाहूयात. प्राण्यांवरचं प्रेम कोण कसं व्यक्त करेल याचा काही नेम नाही. हैदराबादच्या तीन उच्च शिक्षित तरुणांनी त्यांचं अश्वप्रेम व्यक्त करण्यासाठी चक्क हैदराबाद ते sarangkheda असा 800 किलोमीटरची घोडेस्वारी केली. केवळ तरुणच नव्हे तर नाशिकच्या चार हौशी तरुणींनी देखील 250 किलोमीटरची अश्वरपेट करून sarangkheda गाठत मुलीही कशातच मागे नाहीत याची प्रचिती दिली आहे. तर देशभरात प्रसिद्ध असलेल्या सारंगखेड्याच्या अश्व बाजारात सध्या घोडेस्वार मोठ्या संख्येनं दाखल होऊ लागलेत.
कानावर घोड्यांच्या टापांचा येणारा हा आवाज साधासुधा नाही. या टापांनी एक दोन नव्हे तर तब्बल 800 किलोमीटरचं अंतर पार करत नंदुरबारमध्ये असलेल्या सारंगखेड्याचा बाजार गाठलाय. हैदराबादच्या तीन तरुणांनी आपलं अश्वप्रेम व्यक्त करण्यासाठी तब्बल 14 दिवसांची घोडस्वारी करून हैदराबादच्या रामोजी फिल्म सिटी ते sarangkheda असा खडतर प्रवास केला.
जब ये डिस्कस करें बाकी लोगों के साथ कि जब हम 800 किलोमीटर करना चाहते हैं कि सब लोग बोले कि क्या क्या ज़रूरत है, क्या पागलपन है, ज़रूरत नहीं है उतना रिस्क लेने की। मगर हम लोग रिस्क लिए, हम लोग ये दिखाना चाहते हैं कि हम हासिल कर दिए।
800 किलोमीटर घोडेस्वारी करणारे हे तीनही तरुण उच्च शिक्षित आहेत. एक तरुण अमेरिकेतल्या कंपनीमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर आहे, दुसरा गणिताचा प्राध्यापक आणि असिस्टंट डिरेक्टर आहे, तर तिसरा तरुण हा MD medicine doctor आहे. 3 ते 4 वर्षांपूर्वी सारंगखेड्याच्या chetak festival ला भेट दिल्यानंतर आपण यापुढे घोडस्वारीद्वारेच या chetak festival ला गाठायचं हे ध्येय या तरुणांनी आपल्या मनी बांधलं होतं आणि त्यामुळे यंदा मजल दरमजल करत ते सारंगखेड्यात पोहोचले. या प्रवासामध्ये त्यांनी 6 घोड्यांचा वापर केला. सकाळच्या सत्रात 3 घोड्यांद्वारे प्रवास, नंतरच्या सत्रात इतर 3 घोड्यांवरनं रपेट करत त्यांनी 14 दिवसात 800 किलोमीटरच्या घोडस्वारीचं ध्येय गाठलं.
मॉर्निंग और इवनिंग राइड करते थे, मिनिमम 60 टू 70 किलोमीटर्स और कभी 50 टू 60 किलोमीटर्स ऐसा कवर करते थे, जैसे जैसे टाइमिंग के हिसाब से, घोड़ों के सपोर्ट के हिसाब से, क्योंकि हम जैसे हॉर्स लवर्स हैं, घोड़ों को भी हम देखते हुए हमने हर एक चीज़ एक्सपीरियंस किया है। हमको ये ज़िंदगी का हमारा बेहतरीन एक्सपीरियंस है ये 15 दिन।
घोडस्वारी आणि अश्वप्रेमाच्या या लढाईमध्ये मुली देखील मागे नाहीत. नाशिकच्या 4 घोडस्वार मुलींनी सुद्धा अवघ्या 4 दिवसात 250 किलोमीटर घोडेस्वारी करत sarangkheda गाठलं. यात एका 11 वर्षीय मुलीचा सुद्धा समावेश आहे. गेल्या वर्षी हृदया हंडे या घोडेस्वार मुलीनं असाच प्रवास केला होता. तिचीच प्रेरणा घेत यावेळेला इतर तिघींनी सुद्धा नाशिक ते sarangkheda हा घोडेस्वारीचा वेगळा प्रयोग केलाय.
आमच्यातली सगळ्यात लहानी बहीण आमची ती म्हणजे जागृती गांगुर्डे, ही 11 वर्षाचीच आहे. तर एवढा 250 किलोमीटरचा प्रवास कंटिन्यू बसून करायचा होता, ते पण घोड्यावर. तर तिला इथपर्यंत आम्हाला आणणं हे आमच्यासाठी सगळ्यात मोठं चॅलेंज होतं. ते पण रस्त्याने, हायवेने एवढे मोठे मोठे कंटेनर, आयसर, ती लहान मुलगी आणि रात्रीचा पण प्रवास, त्याच्यात ती मोठं आमच्यासाठी चॅलेंज होती, पण तिने सुद्धा आमच्यासोबत हे केलं.
हैदराबादचे तरुण आणि नाशिकच्या तरुणींचं युनिट योगायोगानं एकाच दिवशी सारंगखेड्याच्या chetak festival मध्ये दाखल झालं. यावेळेला ढोलताशाच्या गजरात वाजत गाजत त्यांचं स्वागत झालं. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात आपल्यापैकी अनेकांना हौसेसाठी एक दिवसही काढता येत नाही, पण या तरुणांनी 14 दिवसात 800 किलोमीटर आणि या मुलींनी 4 दिवसात 250 किलोमीटरची घोडस्वारी केली आहे. त्यांचं हे अश्वप्रेम नक्कीच कौतुकास्पद म्हणावं लागेल. Nilesh Pawar, News18 Lokmat, Sarangkheda, Nandurbar.